सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या शेवटच्या टप्प्यात सर्वच पक्षाची मोठी खलबते सुरू असून नगराध्यक्ष पदापासून ते नगरसेवकपर्यंत, युतीपासून ते आघाडीपर्यंत नक्की कुठे काय सुरू आहे याची इत्थंभूत माहिती आपण अंदाज SCN न्यूजने कालच प्रसारित केले होते. सिन्नर नगरपालिका निवडणुकीत सर्वात मोठा ट्विस्ट असलेला एस सी एनच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालेले बघायला मिळते आहे. नगराध्यक्ष पदासाठी वाजे गटाकडून कोणते काका असणार यावर आता पूर्णविराम लागले आहे. वाजे गटातून खासदार राजाभाऊ वाजे यांचे काका हेमंत वाजे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात येणार नाही हे बहुधा आधीच स्पष्ट झालेले होते. त्यामुळेच त्यांनी भाजपाची वाट धरली. यानंतर माजी नगरसेवक पंकज मोरे यांचे काका डॉक्टर संदीप मोरे हे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी राजाभाऊ वाजे यांच्या गटाकडून आग्रही होते. यानंतर याही काकांची उमेदवारी नाकारण्यात आल्याचे स्पष्ट झाले. अखेर पिटू काका चोथवे अर्थात प्रमोद चोथवेंना उमेदवारी बहाल करण्यात आली आहे. वाजे गटाने ओबीसी चेहरा दिला आहे. प्रमोद चोथवे हे माजी उपनगराध्यक्ष होते. मागील अनेक टर्म त्यांनी नगरसेवक म्हणून कार्यभार सांभाळला आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी सुद्धा आश्वासक आणि प्रबळ वाटत आहे. विशेष बाब म्हणजे प्रमोद चोथवे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी खुद्द प्रकाशभाऊ वाजे हजर होते. एस एन न्यूजशी बोलताना त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शंतनू कोरडेसह Krishna Kande, S N news, Sinnar.
Sinnar नगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या होणाऱ्या निवडणुकीसाठी शिवसेनेचे उमेदवार म्हणून प्रमोद झुंबरलाल चोथवे यांना आम्ही अध्यक्षपदासाठी उभे केलेले आहे. आमचा उमेदवार यापूर्वी नगर परिषदेमध्ये त्यांनी दोन तीन टर्म काम केलेले आहे, त्यामुळे पूर्ण अनुभवी आहे आणि हा उमेदवार निश्चित निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे. आमच्या पक्षाची निशाणी मशाल आहे, त्या मशालीपुढे जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून त्याला विजयी करावे ही सर्व मतदारांना विनंती. धन्यवाद.